आहे. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक वक्तव्य केलं की ब्राह्मण समाज हा जसा दुधात साखर असते तसं छोटासा जरी असला तरी तो साखर जशी असते तशी त्याची ब्राह्मण समाजाची भूमिका आहे. त्यांच्या भूमिकेचं अर्थात आम्ही स्वागत करतो, मात्र त्यांचं विधान हे एकांगी आहे. केवळ ब्राह्मण समाजच नाही आहे तर सर्व जाती धर्म जे आहेत हे या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, भारताच्या संस्कृतीला, परंपरेला गोड करण्याच्या अनुषंगानं, नवे नव्हे तर अमृततुल्य करण्याच्या अनुषंगानं प्रत्येक जात आपलं योगदान या महाराष्ट्र निर्माणच्या, राष्ट्र निर्माणच्या, भारत निर्माणच्या, स्वातंत्र्य निर्माणच्या प्रक्रियेमध्ये हा करत आलेला आहे. त्यामुळे हा कोणत्या एका समाजाची मक्तेदारी नाही, ही कोणत्या एका समाजाची ठेकेदारी नाही, तर अठरा पगड जातींनी या महाराष्ट्राला, या भारताला महान बनवण्याकरता, विशाल स्वरूप याला राज्याला, राष्ट्राला देण्याकरता प्रत्येक समाजाने, प्रत्येक जातीने, प्रत्येक धर्माने आपलं अद्वितीय योगदान दिलेलं आहे. हे या ठिकाणी आम्ही अधोरेखित करू इच्छितो. त्यामुळे त्यांचं वाक्य एकांगी आहे, त्याला पूर्ण अनुषंगानं बघण्याची आवश्यकता आहे.